नमस्कार. आम्ही तुमच्या संपर्कात आहोत System.GURU.Markets. चला कंपनीच्या सारांश डेटासह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आम्ही सुचवितो की कंपनीच्या सर्व निर्देशकांचा अधिक काळजीपूर्वक अभ्यास केला जात आहे. आता कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांचे विश्लेषण करूया. Monarch Casino and Resort Inc, ticker MCRI. हे पुनरावलोकन सध्याच्या माहितीवर आधारित आहे, जुलै 1, 2025. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ मोनार्क कॅसिनो अँड रिसोर्ट उपवर्गातील आहे. लिजर रेट्स 28 संस्था विश्लेषणात सहभागी होत आहेत. आम्ही अंतिम निर्णय व्हिडिओच्या शेवटी पाहू. कंपनीचा स्कोअर 10 पैकी 7 आहे. उपवर्गासाठी सरासरी निकाल वजा आहे 0.3 गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण स्टॉक मार्केटमध्ये आम्ही पाहतो की संपूर्ण शेअर बाजाराचा सरासरी निकाल 1.8 गुण आहे. कंपनीसाठी 7 पॉइंट रेटिंग विरुद्ध मोनार्क कॅसिनो अँड रिसोर्ट. कंपनीच्या शेअर किमतीच्या हालचालीची तुलना करून Monarch Casino and Resort Inc आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू. Monarch Casino and Resort Inc 28.1% बदल दर्शविला. 37.6% लोक उपवर्गातील किमतीतील बदलांच्या विरोधात आहेत. कंपनीचे बाजार भांडवल मोनार्क कॅसिनो अँड रिसोर्ट 1.6 अब्ज डॉलर्स इतकी आहे. उपवर्गाचे बाजार भांडवल $181 अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य $0.53 अब्ज आहे आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवल 30 अब्ज डॉलर्स आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यास आम्ही खालील गोष्टी पाहतो. व्यापलेला हिस्सा Monarch Casino and Resort Inc बाजार मूल्य मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 0.883% आहे. पुस्तक मूल्य 1.803% आहे. बाजारातील कंपनीच्या वाटा आणि उपवर्गातील ताळेबंद भांडवलीकरणाचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. विश्लेषणाखाली असलेल्या कंपनीवर 0.016 अब्ज कर्ज आहे. कर्ज ते बुक व्हॅल्यू इक्विटीच्या 3% आहे.
कंपनीच्या कर्ज दायित्वांच्या पातळीसाठी परिणाम खूप चांगले 2 गुण. कंपनीचे बाजार मूल्य ते कमाईचे गुणोत्तर 16.7 आहे. उपवर्गासाठी सरासरी 75.3 आहे. उपश्रेणी संस्थांच्या तुलनेत बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $96 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित नफा $96 दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 3 आहे. उपवर्गासाठी सरासरी 2.4 आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन टोल वजा 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $530 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल तात्पुरते $530 दशलक्ष आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्रीच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. विक्री मार्जिन 18.2% आहे. उपवर्गासाठी सरासरी 3.1%. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिन मूल्यांकन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा वाटा 1.13% आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा 28% जास्त आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम $550,000 आहे आणि उपश्रेणीसाठी $704,000. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा $33,000 आहे. उपवर्गातील सरासरी 0.4 हजार. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचे प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण $181,000 आहे. उपश्रेणी $299,000. उपश्रेणी आकडेवारीच्या तुलनेत प्रति कर्मचारी रेटिंग विक्री पास करण्यायोग्य 0 गुण. विक्री व्यवहारांचे प्रमाण 1.6% आहे. उपवर्गासाठी सरासरी 4.6%.
सूचक 14 कंपनीसाठी 62% पातळी दाखवते. Monarch casino and resort उपवर्गासाठी ही पातळी 66% आहे. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे $86.43 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे $87.99 आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये शेअर्सचे मूल्यमापन करण्यासाठी माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. स्टॉक विश्लेषणाच्या परिणामांवर आधारित Monarch Casino and Resort Inc. Stock मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेण्यात आला. प्रति शेअर $86.44 वर वाढीसाठी उघडण्यासाठी ऑर्डर करार खुला आहे, कारण कंपनीचे मूल्यांकन तुलनेने जास्त आहे. संस्थेचे मूल्यांकन मूल्यमापन दृष्टिकोन अकिमचा निर्देशांक वापरून केले गेले. नफा घ्या 98.81 वर सेट आहे. स्टॉप लॉस 74.07 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास नंतर 31 जुलै 2025 रोजी ट्रेडिंग सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर आपोआप निश्चित केली जाते किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर DKNG विक्रीसाठी ताळेबंद व्यवहार आहे. शिल्लक ऑर्डरवरील व्हिडिओ चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. कोणत्याही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर शेवटच्या किमतीवर निश्चित केली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि मदत प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे खूप खूप आभार. GURU.Markets.